दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यातले संबंध गुंतागुंतीचे होत आहेत. म्हणजे कोणत्याही वेळी युद्ध होऊ शकतं इतकं वातावरण सध्या तापलेलं आहे. दोन्ही देशांकडून वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. भारताने आधीच पाकिस्तान विरुद्ध डिप्लोमॅटिक स्ट्राईक केला असल्याचं दिसतंय. आता मुळात असा प्रश्न उपस्थित होतोय की जसा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता तशीच पुन्हा एखादी भूमिका भारत घेऊ शकतो का? आणि मुळात तसं केल्यावर पाकिस्तान त्याला प्रत्युत्तर काय देईल? कारण सर्जिकल स्ट्राईकमुळे पाकिस्तान आता थोडाफार तरी नक्कीच हुशार झालेला असेल. पण भारताने पाकिस्तान विरुद्ध मोठी ॲक्शन घेतली तर पाकिस्तान पलटवार करेल का? आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पाकिस्तान पलटवार करणार नाही. कारण त्याच्या पाठीमागे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्या चार मुद्द्यांमुळे पाकिस्तान पलटवार करणार नाही असं बोललं जातं. तर ते चार मुद्दे कोणते आहेत आणि त्याचा प्रभाव काय होऊ शकतो त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्याच्याबद्दल प्रत्येक भारतीयाच्या मनात प्रचंड चीड आहे. म्हणजे केवळ भारतातलेच नाही तर भारताबाहेर राहणारे नागरिक देखील या हल्ल्याचा बदला भारताने घेतला पाहिजे अशी भावना व्यक्त करताना दिसत आहेत. त्यामुळे भारत हा पाकिस्तानवर पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने हल्ला करेल का या संदर्भात वेगवेगळे तर्कवितर्क विणले जात आहेत. अर्थात आंतरराष्ट्रीय राजकारणाचा दबाव पाकिस्तानवर टाकण्यासाठी घेतलेले निर्णय असतील, करार संबंधी घेतलेले निर्णय असतील, डिजिटल संदर्भातले घेतलेले काही निर्णय असतील, या सगळ्या निर्णयातून पाकिस्तानवर एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या हल्ला भारताने अगोदरच सुरू केला आहे. पण आता जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर पाकिस्तान काय भूमिका घेऊ शकतो आणि काय करू शकतो ते जाणून घेऊ. आता हा विषय समजून घेत असताना पाकिस्तानची सगळ्यात मोठी अडचण काय आहे ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे पाकिस्तान पलटवार कधी करेल? जेव्हा कोणत्या जरी मोठ्या आणि महत्त्वाच्या देशाची त्याला मदत मिळेल. आणि सध्याच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचा विचार केला तर सगळ्या देशांची भूमिका क्लिअर आहे. त्यातल्या त्यात आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत हा पाकिस्तानपेक्षा उजवाच ठरतो. विशेष म्हणजे पाकिस्तान हा चीनच्या भरोश्यावर उड्या मारत असतो आणि अशा वेळी जर चीन त्यांच्या पाठीशी नसेल तर पाकिस्तानच्या सगळ्याच हालचालींवर मर्यादा येते. आता महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात चीननं देखील स्पष्ट केलंय की ते युद्धाचं समर्थन करणार नाहीत. म्हणजे उद्या जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर चीन पाकिस्तानला मदत करणार नाही असं दिसतंय. अर्थात चीन कसा आहे हे आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे तसं सांगितलंय म्हणून तो भारताच्या बाजूला उभाच राहील असं नाही. पण त्याची दुसरी बाजू एक देखील आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे शहबाज यांच्या मर्जीने वागण्याचा प्रयत्न करणारे जिनपिंग यांना देखील भारतासोबतचा संबंध कमकुवत करायचे नाही. भारतासोबत जितके संबंध मजबूत असतील तितकाच त्यांचा फायदा होऊ शकतो हे त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी चीनने भारताच्या राष्ट्रपतींना एक पत्र पाठवलं होतं. त्यात असं सांगितलं होतं की चीनला भारताची साथ हवी आहे. त्यामुळे त्यांना भारताकडून सकारात्मक प्रतिसाद हवा असल्यास त्यांना पाकिस्तानशी थोडी दुरी वाढवावी लागणार आहे. अर्थात पाकिस्तानशी दुहेरी भूमिका असू शकते, पण यावेळी युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तानला मदत करण्यासाठी ते हजारदा विचार करतील यात मात्र शंका नाही. या सगळ्यात टर्की असा एकमेव देश आहे ज्याच्याकडून पाकिस्तानला मदत करण्याचं काम सध्या केलं गेलंय. पण यामध्ये टर्की हा इतका मोठा देश नाहीये किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणात त्याची इतकी मोठी चालू नाहीये. पण टर्कीची इतकी ताकद नाहीये ज्यामुळे भारताला नुकसान होऊ शकेल. म्हणजेच काय तर टर्कीने पाकिस्तानची मदत करण्याचा निर्णय घेतला जरी असला तरी त्याचा विशेष तोटा किंवा झटका भारताला बसेल असं दिसत नाही. मोठ्या देशांबद्दल बोलायचं झालं तर रशिया स्पष्टपणे आणि उघडपणे भारताचं समर्थन करतो. गेल्या काही महिन्यातल्या घडामोडी पाहिल्या तर आता अमेरिका पाकिस्तानसाठी भारताविरुद्ध जाईल याची शक्यता वाटत नाही. त्यानंतर ब्रिटन पाकिस्तानला साथ देणार नाही. म्हणजे जर भारताने पुढाकार घेऊन पाकिस्तानला बेचिराख करायचं ठरवलं तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे हे बलाढ्य देश भारताच्या विरुद्ध जाणार नाहीत असं बोलल्या जात आहे. त्यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्तानची अर्थव्यवस्था. पाकिस्तानमध्ये सध्या ज्या पद्धतीने अर्थव्यवस्था कोलमडली आहे त्याचा विचार करता पाकिस्तान सध्याच्या परिस्थितीत युद्ध लढण्याच्या स्थितीत नाही असं दिसतंय. काही दिवसांपूर्वी एक पाकिस्तानी खासदार त्यांच्या संसदेत म्हणाला की भारताबरोबर युद्ध करण्यात आपल्याला पराभव आहे. या युद्धामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणखीन मागे जाईल. म्हणजे काय तर आधीच व्यापारावर निर्बंध आलेत आणि जर युद्ध झालं तर पाकिस्तानचं जीवित भांडवली नुकसान होईल हे नक्की. पण त्यानंतर या युद्धातून उठण्यासाठी जो निधी लागेल तो पाकिस्तानकडे नसेल, त्यामुळे कित्येक वर्ष पाकिस्तानला मागे जावं लागेल. त्यामुळे अशा स्थितीत पाकिस्तानात युद्धाचा निर्णय होईल असं वाटत नाही. यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा या प्रांतात असलेली अस्थिरता. म्हणजे या प्रांतातील जनतेच्या मनात पाकिस्तानी सैन्याबद्दल मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. त्याचा भारताला फायदा होऊ शकतो हे त्यांनाही माहिती आहे. शस्त्रांच्या बाबतीत तर वेगळंच गणित दिसत आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी पाकिस्तानने त्यांची फायटर विमानं युद्धाच्या अभ्यासासाठी म्यानमारला पाठवले होते. म्यानमारने GF-60 ला भंगार ठरवून ती विमानं परत पाठवून दिली. सोबतच चीनकडून विकत घेतलेली एअर डिफेन्स सिस्टीम देखील खराब अवस्थेत असल्याचं बोलल्या जाते. त्यामुळे पाकिस्तानी शस्त्रांची जर अशी परिस्थिती असेल तर ते युद्ध करायचं टाळतील असं दिसतंय. यातला चौथा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण रविवारी रात्री पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफने माजी पंतप्रधान नवाज शरीफची भेट घेतली. नवाज शरीफ शहबाजचे मोठे भाऊ देखील आहेत. या भेटीदरम्यान शहबाजने सध्याची सगळी परिस्थिती नवाजला सांगितली. म्हणजे भारत पाकिस्तानवर दबाव टाकून अशा प्रकारची ॲक्शन घेतोय, काय काय निर्णय घेतले जात आहेत या सगळ्यांबद्दल त्यांनी आपल्या भावाला सांगितलं. त्यावर या सगळ्याचा अनुभव असणाऱ्या नवाज शरीफने शहबाज यांना शांत राहण्याचा, संयम बाळगण्याचा सल्ला दिला. विशेष म्हणजे शांत राहण्यातच पाकिस्तानचे हित आहे असंही त्यांना सांगण्यात आलं. परिस्थिती जास्तीत जास्त चिघळू नये त्यासाठी मंत्री आणि नेत्यांना उलटसुलट वक्तव्य करण्यापासून रोखण्याचा सल्ला देखील देण्यात आला असल्याचं बोललं जातंय. शहबाज शरीफ यांना हे प्रकरण कूटनीतीने सोडवण्याचा सल्ला दिला आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश अण्वस्त्र संपन्न देश आहेत, म्हणून संघर्षाऐवजी शांततेचा मार्ग फायद्याचा राहील असं देखील त्यांच्या पंतप्रधानांचं मत असल्याचं बनत चाललंय अशी चर्चा आहे. आता आपण चर्चा केली तर चारही मुद्द्यांचा जर आपण वेगवेगळ्या पद्धतीने अँगलने विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हे चार मुद्दे भारत पाकिस्तान युद्धाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि या चार मुद्द्यांच्या आधारे पाकिस्तान पलटवार करणार नाही असंच दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या एकूण बाबीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.